ज्यांच्या कुणबी नोंदी निघालेल्या आहेत अशा सर्व बांधवांनी कुणबी प्रमाणपत्र काढून घ्यायचे आहेत. एक मराठा लाख मराठा. बऱ्याच बांधवाला माहीत नाही की आपल्या कुणबी निघालेल्या आहेत का नाही, तर त्याच्यासाठी आपण NIC portal म्हणून असतंय बघा, प्रत्येक जिल्ह्याचं एक NIC portal म्हणून असतंय. त्या पोर्टलवर जाऊन आपल्या जिल्हा, आपला तालुका, आपलं गाव हे टाकून तुम्ही चेक करू शकतात. स्वीटीजी राधे राधे राधे. आपण कुठून आहात कमेंट करून सांगा ताई. आप कहाँ से हो कमेंट करके बताइए दीदी, स्वीटी दीदी. मेरे शॉर्ट वीडियो पे आप कमेंट छोड़ दो, हम भी आपको सपोर्ट कर देंगे. मराठी समजत असाल तर. भाई मैं प्रेरणा हूँ, आपसे बहुत पहले ज़रूर ज्वाइन थे. ठीक है, ठीक है दीदी, ठीक है, ठीक है. मी महाराष्ट्रातील धाराशिवमधून आहे. मैं महाराष्ट्र से धाराशिव जिले से हूँ. एक मराठा लाख मराठा. ज्यांच्या कुणबी नोंदी निघालेल्या आहेत त्या सर्व बांधवांनी कुणबी प्रमाणपत्र काढून घ्यायचे आहेत. त्याचा फायदा आपल्याला आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी होऊ शकतो. त्यासाठी सर्वांनी कुणबी प्रमाणपत्र काढून घ्यायचे आहेत. एक मराठा लाख मराठा. हाँ दीदी, दीदी मैंने पहचाना नहीं आपका आइडिया अलग से दिखा. Thank you दीदी, ज्वाइन किया आपने. हाँ दीदी आपको जानते हैं.
आपका आईडी चेंज हो गया? अभी डीपी देखा तो मैंने आपको पहचान लिया. Thank you दीदी, thank you. आज बोलो चलो लाइव करेंगे, इसलिए लाइव चालू किया. काम चल रहा है दीदी? ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है दीदी. Thank you दीदी, thank you support के लिए. मैं अपनी दुकान दिखाता दीदी आपको. ये दुकान है अपने टेलर की. ये ड्रेस है, पंजाबी ड्रेस. इधर इधर ब्लाउज सिए हुए. ये ब्लाउज सिए हुए. अभी ब्लाउज का कटिंग कर रहा हूँ. ये ब्लाउज का अस्तर है, लाइनिंग है ये. हम जितना भी कमाते हैं उसमें का थोड़ा भगवान के नाम से रखते हैं इधर, ये बॉक्स में डालते हैं. हमारे इधर आलम प्रभु बोल के एक भगवान का मंदिर है. उस मंदिर में हिंदू और मुस्लिम दोनों ही समाज के लोग आते हैं. ऐसा पहले अस्तर को इस्त्री मार के लेना पड़ता है. एक मिनट, हाँ, ब्लाउज कैसा कटिंग करते हैं आपको दिखाता मैं. पहला ऐसा पेपर कट के लिए करके लेना पड़ता है पूरा ना. ब्लाउज का हाइट कितना है वो पूरा मेजरमेंट ब्लाउज पे डाल के लेना पड़ता है पहले. वो कस्टमर के हिसाब से पहले पेपर कटिंग करके लेते.
आज दुकान पे अकेला हो, संडे है इसलिए। अगली बार कोई ज़रूर रहेगा तो कोई सीखने वाला रहेगा तो भी मैं ये पूरा दिखाऊंगा आपको, एक ब्लाउज पूरा कट करके। अभी मैं खाली अकेला हूँ इसलिए तो कोई दिखाने को नहीं है। ऐसा पूरा कटिंग करके लेते, ये माप दिखाता मैं आपको। ये देखो, ये ब्लाउज का नाप रहता है। ये जो टक्स का रहता है ना, कटोरी का टक्स, ये 9.5, शोल्डर से 9.5 तक, शोल्डर से 9.5 तक कटोरी का टक्स रहता है। ये फ्रंट का हाइट 15 इंच रहता है और बैक का हाइट 14 इंच रहता है। ये कस्टमर का चेस्ट का माप है 38 हाफ और पेट का माप है 32। दुकान में अगर कोई रहेगा तो मैं आपको, मैं कटिंग करूँगा, वो दिखाएगा आपको पूरा। कोई अगर अपना पहचान का रहेगा तो अलग से एक घंटे का सेशन रखेंगे उसमें। चाहे तो आप ऐसा तो पूरा समझ में एक बार तो नहीं आएगा आपको। ऐसा कोई लेडीज़ टेलर रहेगा, कोई सीखने वाला रहेगा तो मैं सिखाऊंगा। अपने कोई दोस्त लोग रहेंगे ना तो उनको बोलो अपने शॉर्ट पे कमेंट करके स्पेशल वो टाइम, कौन सा भी टाइम बोलो, वो टाइम में 1 घंटे में पूरा सिखाऊंगा। दीदी आप सुन रहे हैं ना? जय जिजाऊ, जय शिवराय। दीदी आप बहुत बढ़िया सपोर्ट कर रहे हो। ज्यांच्या कुणबी नोंदी निघालेल्या आहेत सगळ्या बांधवांनी कुणबी प्रमाणपत्र काढून घ्यायचं आहे।
एक मराठा लाख मराठा. कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी जर कोणाला काय अडचणी येत असतील, काही समस्या जाणवत असतील, वंशावळ जुळत नाही किंवा असं काही, तर कमेंट करून सांगा. शॉर्ट कमेंटला कमेंट्स करून सांगा, तुम्हाला त्याच्यावरच मेसेज स्वरूपात रिप्लाय करून सांगितलं जाईल बांधवांनो. आपले बांधव असतील किंवा भगिनी असतील. संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांनी आपले पूर्ण आयुष्य एक समाजाच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी आयुष्य आपलं, काय सांगता येईल त्याला, पूर्ण आयुष्य दिलेलं आहे. आता दादांची तब्येत तर आपण सर्वजण पाहतच असताल. उपोषण असेल, आंदोलनामुळे दादांची तब्येत खूपच वीक झालेली आहे. तर आपण त्यातच आता काही विकृत लोकांनी दादांना मारण्यासाठी 2.5 कोटीची सुपारी दिलेली होती. हे आपण न्यूजच्या माध्यमातून, ह्याच्या माध्यमातून ऐकलं असेल. अशा विकृत लोकांचा आपण जाहीर निषेध करूयात. एक मराठा लाख मराठा. असं काही नाही बांधवांनो, दादांनी हे काय फक्त मराठा समाजासाठीच झटत नाही, तर दादा पूर्ण आपल्या, आता कितीतरी उदाहरणं असे आहेत, ज्ञानेश्वरीताई मुंडे असतील किंवा आता आपल्या डॉक्टर भगिनीने, मुंडे डॉक्टर भगिनीने आत्महत्या केलेली आहे. दादांनी त्यांना पण जाऊन सदिच्छा भेट दिलेली आहे. हेच ह्यांना खटकत आहे. त्याच्यामुळं संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्यामुळे पूर्ण समाजाचा फायदा होत आहे बांधवांनो.
एक मराठा लाख मराठा. जे बांधव नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा बांधवांनो, म्हणजे ज्यावेळेस आपण पुढच्या वेळेस लाईव्ह येऊ त्याचं नोटिफिकेशन आपल्याला भेटेल. ज्यांच्या वंशावळ जुळवण्यासाठी अडचणी येत आहेत त्या बांधवांनी तहसीलमधील जन्ममृत्यूच्या नोंदीच्या नकला काढा, पुन्हा खसरा पत्रक काढा, जुने सातबारे काढा, याच्या नकला आपल्याकडे काढून घ्या. आणि 1951ची जनगणना पण आहे, ती पण काढली तरी ती पण आपल्या वंशावळीसाठी कामाला येते. आणि भूमी अभिलेखमधील शेतवार म्हणून पुस्तक असते बघा, ती शेतवारच्या नकला पण तुम्ही काढू शकता, टिपण बुकच्या नकला तुम्ही काढू शकता, पक्का बुक म्हणून आहे त्याचं पण नकला काढू शकता तुम्ही. जय जिजाऊ, जय शिवराय. आपल्याला कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी काय अडचणी येत असतील तर कमेंट करून सांगा बांधवांनो, आपल्याला त्या पद्धतीचं कमेंट करून रिप्लाय केलं जाईल. एक मराठा लाख मराठा.
जय जिजाऊ, जय शिवराय. कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी जर कोणाला काही समस्या येत असतील, काय अडचणी येत असतील, तर पण कमेंटच्या माध्यमातून सांगा बांधवांनो. संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्यामुळे आपल्याला भरपूर प्रमाणात कुणबी नोंदी मिळालेल्या आहेत. ते आपण फक्त ऑनलाईन पाहणं गरजेचं आहे. आणि खास करून सांगायचं म्हणजे एक विषय असा आहे बघा, काही आपल्या नोंदी बाहेर जिल्ह्यात पण असू शकतात, कारण आपले पूर्वज पहिले कुठं राहत होते हा सांगण्यासाठी आता कोणी उपलब्ध पण नाही, तसं आपल्याकडे कागदपत्री पुरावा पण नाही. पण जिथं आपली वंशावळ बसत असेल, आता जन्ममृत्यूसाठी तर बघा, आता उदाहरण सांगतो तुम्हाला, आपले खापर पंजोबा जर थोडक्यात सोलापूरला जाऊन तिथं मयत जर झालेले असतील आणि त्यांचे तिथंच समजा दवाखान्यात गेलेले असतील, तिथंच मयत जर झालेले असेल, तिथंच ग्रामपंचायत असेल किंवा नगर परिषद असेल, महानगरपालिका असेल, तिथं जर नोंद लागली तर आपल्याला कसं माहीत होणार आहे? त्यासाठी ऑनलाईन नोंदी पहा. ऑनलाईन नोंदी पाहिल्यानंतरच आपल्याला त्या वंशावळी जुळवता येतील. प्रत्येक जिल्ह्यासाठी एक NICवरनं, आता उदाहरण सांगतो तुम्हाला, धाराशिव जिल्हा कुणबी नोंदी असं जर तुम्ही टाकलं किंवा सोलापूर जिल्हा कुणबी नोंदी, जे जिल्ह्यात तुम्हाला शोधायचे त्या जिल्ह्याचं नाव टाका. ते नाव टाकल्यानंतर त्या जिल्ह्यातील पूर्ण तालुके, महसूल असेल महसूल, भूमी अभिलेखाला असेल भूमी अभिलेख, तहसील असेल तहसील, अशा प्रकारचं ओपन होतं. ते तालुका ओपन झाला की त्याच्यात तुमचं गाव शोधा. प्रत्येक असं जर आता बरेच जणांनी ज्यावेळेस असं शोधलं आहे ना, त्यावेळेस त्यांच्या नोंदी जुळालेल्या आहेत बांधवांनो. कुठल्याही पाहू शकता तुम्ही. पुणे जिल्ह्यातील पाहिजे असेल तर दिसतात तुम्हाला, बीड जिल्ह्यातील दिसतात, अहिल्यानगर दिसेल, नांदेड दिसेल, परभणी, हिंगोली, वसमत, हिंगोलीमध्येच वसमत आहे, तिथलं पण दिसेल तुम्हाला. तुम्हाला जिथलं शोधायचं आहे त्या जिल्ह्याचं नाव टाका. संभाजीनगर, संभाजीनगर कुणबी नोंदी असं जर तुम्ही गुगलवर सर्च केलं तर त्या जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत, त्या तालुक्यावाईज त्या तालुक्यातील गावाचे नावं असं सर्व ओपन होतं. त्याच्यात तुमची वंशावळ बघा. तिथं जर बसत असेल आपलं, कारण 150 175 वर्षापूर्वी आपले पूर्वज कुठं होते, कुठं स्थायिक होते हे सांगण्यासाठी कुठलाच पुरावा नाही आता. एक मराठा लाख मराठा. धन्यवाद.